नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीस चालना देण्यासाठी व तांत्रिक कौशल्य सादरीकरणासाठी आयोजित तांत्रिक कौशल्य सादरीकरणाच्या इम्पल्स दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेचा शुभारंभ सोमवारी दिनांक सतरा रोजी सकाळी दहा वाजता महाविद्यालय सभागृहात करण्यात आला. इम्पल्स स्पर्धेचे हे सलग तेरावे वर्ष आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त अधीक्षक अभियंता किशोर पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाष देवरे, उद्योजक विलास देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील व मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव सूर्यवंशी या प्रसंगी अतिथी म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेत American Society of Materials chapter अंतर्गत नाविन्यपूर्ण प्रकल्प संकल्पना सादरीकरण अर्थ दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे उद्घाटन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
मित्रांनो की आविष्कार सारख्या राज्यस्तरीय इंटर युनिव्हर्सिटी लेवलला जाण्यासाठी Impulse is a platform. Impulse is a basically platform provided to you at a institute level. It's also national event. So logical reasoning, puzzle, some skills activity. So impulse basically means a trigger. Somewhere uh, someone should get the trigger at the institute level, and then the idea or maybe the whatever the things, it should flourish and it should go up to the national, international level through Avishkar, maybe some hackathons. The computer people are already doing that. So I don't know from which classes you people are, but try to participate in such activity. पता नहीं कब किसको किस बात का ट्रिगर आ जाए और कौन यहाँ से कहीं और चला जाए. Now he's a retired superintendent engineer. ते आज महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं पद बसून आमचे पासआउट विद्यार्थी आहे सर, एटी एटचे पासआउट आहेत आपल्याकडचे के बी पाटील सर. आज त्यांच्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. भैया साहेबांनी तर हे सगळं बघितलंच आहे. जेव्हा असे विद्यार्थी परत धुळ्यात येतात आणि तुम्हाला प्रबोधन, सॉरी, संबोधित करतात, प्रबोधन तर करायला आम्ही आहोतच. हे तुमच्या पुढे एक्झाम्पल आहे की एस ओ सी पी एस मध्ये शिकलेले सिव्हिल इंजिनिअरिंगचे एक विद्यार्थी. सो आम्ही always we used to call such a good personalities <laughs> for such events. माझ्यामते भैयासाहेब तर कन्सिस्टंटली सगळ्याच इव्हेंटला उपलब्ध असतात. <laughs> सो is फार वेळ नसताना सुद्धा ते back of the mind mentoring त्यांचं चालूच असतं. शक्य असेल तर पर्सनली भेटतात, नसेल तर फोनवर तर भरपूर चौकशी चालू असते, काय चालू आहे, कसं चालू आहे, काय चालू आहे इन्स्टिट्यूटमध्ये.
So मला एकच म्हणायचं की ह्या इव्हेंटला पार्टिसिपेशन्स करून कुठेतरी तो ट्रिगर मनात घ्या. Do it something. म्हणजे only four years course is not sufficient for your career.
आणि it is the only qualifying criteria to get admission in engineering. त्या समजा आपण जसं गेट असेल, it is only qualifying criteria की कुठेतरी आपल्याला कॉम्पिटिशन करायला, कोणाला द्यायची, याला द्यायची, याला द्यायची नाही, त्याच्यासाठी ते मार्क्स आहेत. त्यामुळे बुवा मला बारावीला साठच टक्के मिळाला ते मग मी पुढे माझं कसं होईल? तुम्हाला आपल्या कॉलेजचं जे उदाहरण आहे, माझ्याबरोबर मला ज्युनियर होता एक का दोन वर्ष, तो तो लिटरली डिप्लोमाला नापास झाला. डिप्लोमाला पण माझ्याबरोबर माझ्या मागे होता एक वर्ष. त्याच्यानंतर त्याने कसं तरी इंजिनिअरिंग केलं. आता तो डेप्युटी सेक्रेटरी वगैरे आहे, पण त्याचं एकच एम होतं की मला I A S व्हायचं आहे. आणि अगेन he to ते दोन तीन अटेम्प्ट घेतले, तो I A S सुद्धा झाला. तो आज तुम्ही मला माहित नाही first year, second year, third year, fourth इयरचे मुलं असतात, फर्स्ट सेकंड इयर पर्यंत I can understand, पण तुम्ही तुमचं टार्गेट फिक्स केलं पाहिजे की मला हे हे करायचं आहे. तुम्ही युपीएससी करा, एमपीएससी करा, तुम्ही प्रायव्हेटमध्ये करा, पण तुमच्या सब्जेक्टचं नॉलेज तुम्हाला हे खूप म्हणजे परफेक्ट पाहिजे. तुम्हाला एखादा सब्जेक्ट आवडत असेल, जसं तुम्ही प्रोजेक्ट करता येईल, तर तुम्ही समजा एखाद्याने व्हायब्रो ट्रसवर केलं आहे किंवा आपण फ्युजन फ्रेम तर जे काय असेल ते, तर त्याच्यामध्ये तुम्ही make your career, make your reading in that field only. तुम्ही जेव्हा त्या फील्डमध्ये जातात, बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आपले सर किंवा बऱ्याचदा आपण प्रोजेक्ट करतो, जेव्हा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे जाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की आपले सर आणि आपल्यामध्ये नॉलेजचे डिस्टन्स हे खूप कमी राहिलेलं असतं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.